मित्रांनो, Sai marathi चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. घरोघरी मातीच्या चुली ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये असं बघायला मिळतं की जानकी ही महादेवाच्या मंदिरात आलेली असते. जानकी बोलते की हे बघा महादेवा, मी हे मनापासून तुमचं व्रत केलेलं आहे, माझं व्रत तुम्ही स्वीकारा, सफल होऊ दे माझं व्रत व्रत असं पण जानकी आता ह्या आपल्या महादेवासमोर हात जोडून बोलत असते. आणि त्याच वेळेस आता इकडे ही जानकी आता हात जोडून ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय असं म्हणत असते. आता जानकी ही आपल्या हातामध्ये ते पूजेचं ताट घेऊन इकडे बाहेर येते आणि बाहेर आल्यानंतर जानकी आता जो काही झाडू असतो तो झाडू घेऊन इकडे मंदिरामध्ये झाडून घेत असते. आता इकडे सर्व जे गावकरी असतात ते दर्शनासाठी जे आलेले असतात ते उठून तेथून जात असतात, कारण जानकी आता कोपऱ्या कोपऱ्यातून सर्व झाडून काढते. आता जानकी अगदी महादेवाची सेवा मनापासून करत असते. आजूबाजूला बायका येऊन या महादेवाचं दर्शन घेऊन जात असतात. इकडे आता अगदी छान प्रकारे जानकीचं आपलं झाडून घेण्याचं काम सुरू असतं. दुसरीकडे आता सौमित्र घरात असतो. सौमित्र ह्या जानकीला कॉल करतो, परंतु जानकी काही फोन उचलायला तयार नसते. तेवढ्यामध्ये आता इकडे सौमित्र बोलतो की वहिनी फोन का उचलत नाही, नक्कीच वहिनी देवळामध्ये गेली असणार आहे, महाशिवरात्र आहे त्यामुळे, असं पण सौमित्र या आपल्या मनाशी बोलतो. वहिनी इतकं काही करते ह्या घरासाठी आणि या सारंग व ऐश्वर्याला काही पडलेलं नाहीये, असं पण सौमित्र आपल्या मनाशी बोलतो. नेहमी यांच्या रूमची दरवाजे आणि खिडक्या बंद असतात आणि आता इकडे हा सौमित्र या सारंग व ऐश्वर्याला आवाज देत असतो, परंतु आता ते दोघे घरात नसतात. ते इकडे रोडमध्ये कचरा शोधतच असतात. खूप काही गावाचा जो कचरा जिथे टाकलेला असतो तिथे काठ्या घेऊन हा सारंग तो कचरा पूर्णपणे शोधत असतो. चेहरा पूर्णपणे काळा झालेला असतो. ऐश्वर्यासुद्धा खूप टेन्शनमध्ये आलेली असते, कारण जे काही सर्व दागिने आहेत ते कुंडीमध्ये ठेवलेले असतात आणि ती कुंडी ही दोघं शोधत असतात. आता सारंग बोलतो की ऐश्वर्या आपली काय अवस्था होऊन बसली आहे, अहो कुत्रे मागं लागतील आपल्या, आपण जर अशा अवस्थेमध्ये बाहेर गावामध्ये फिरलो तर. तर ऐश्वर्या बोलते की अहो इकडे तिकडे बघा, कुंडी शोधा, कुंडी राहील मागे आणि आपण जाऊ पुढे, असं पण ऐश्वर्या ही सारंगला बोलते. तर सारंग लगेच बोलतो की कुंडीच्या आईला कुंडी, किती वेळचा कुंडी बघतोय अजून कुंडी मिळेना, असं पण सारंग आता आपल्या हातात काठी घेतो आणि खूप तिथे रोडवरती इकडे तिकडे बघत असतो ती कुंडी, परंतु कसलं काय कुंडी कुठेच नसते. आता समोर एक खूप मोठा डस्टबिनचा बॉक्स या सारंगला दिसतो. आता सारंग तो डस्टबिनचा बॉक्स बघून खूप खुश होतो. इकडे गुलाब बाहेर झाडांना पाणी घालत असतो. सौमित्र या गुलाबला विचारतो की सारंगला कुठे बघितलं का? तर गुलाब बोलतो की मी मगाशी बघितले त्यांना, बाहेर गेले आहेत ते, ते दोघे माझ्यावर खूप भडकले होते, माझी काही चूक नव्हती, असं पण इकडे गुलाब या सौमित्राला बोलतो. तुटक्या फुटक्या कुंड्या होत्या त्या कचरावाल्याला देऊन टाकल्या, मग त्यात काय चूक झाली हो माझी? त्या ऐश्वर्या मॅडम इतकं काही माझ्यावर भडकल्या, ऐकून घ्यायला तयार नाही, इतकं काही चिडल्या, कचरा गाडीच्या पाठीमागे खूप लांब रस्त्यापर्यंत गेल्या त्या, असं गुलाब आता या सौमित्राला बोलतो.
तर आता इकडे सौमित्र थोडा विचार करू लागतो. तर सौमित गुलाब बोलतो की अहो असं गावातील चांगल्या घरची बाई असे कचऱ्या कचऱ्याच्या गाडीमागे कुठे जाती का हो, कसं वाटतं ते. तर आता सौमित्र विचार करू लागतो की काय ती ऐश्वर्या त्या कचऱ्याच्या गाडीमागे गेली. तेवढ्यामध्ये आता इकडे ह्या सारंगला जेव्हा समोर डस्टबिनचं डब्बा दिसलेला असतो तेव्हा आता सारंग ऐश्वर्याला बोलतो की ते बघा तिथे खूप मोठा डब्बा आहे. आता इकडे ही ऐश्वर्या बोलते की अहो कचऱ्याचा डब्बा आहे तो, तुम्हाला काही काय दिसतं? तर सारंग बोलतो की आज तुमच्यामुळे माझ्यावर ही वेळ आलेली आहे, मला खूप घाण वाटतं, ही कचरा उचकायचं खूप वेगळं वाटतं. तर आता इकडे ऐश्वर्या बोलते की अहो सोनं आहे सोनं, त्यामध्ये घाण कसली, ते जर गेलं तर संपलं आपलं, असं पण इकडे ऐश्वर्या ही सारंगला बोलते. तेवढ्यामध्ये एक व्यक्ती समोरून येतो, सारंगचं लक्षच नसतं. सारंगला त्याचा चांगला धक्का लागतो, तो या सारंगवर खूपच भडकतो. तेवढ्यामध्ये आता सारंग त्याला स्वारी स्वारी बोलतो. तेवढ्यात हा व्यक्ती आता या सारंगला ओळखतो. तो व्यक्ती बोलतो की अहो सारंग रणदिवे तुम्ही का, मी तुम्हाला ओळखलं नाही, असं पण हा व्यक्ती या सारंगला बोलतो. तुमचा असा चेहरा का झाला आणि तुमचा चेहरा ओळखू येत नाही हो, असं पण इकडे हा व्यक्ती आता ह्या आपल्या सारंगला विचारतो. तर ऐश्वर्या बोलते की अहो इथे एक रिक्षावाला आला होता, त्याने आमच्या अंगावर चिखल उडवला आणि पळून गेला, असं पण ऐश्वर्या त्या व्यक्तीला बोलते. आता तो व्यक्ती तिथून निघून जातो. त्यानंतर सारंग ऐश्वर्याला बोलतो की आपण एक काम करूयात, त्या कचऱ्यावाल्याला शोधूयात, तो नक्कीच सापडेल, आपल्या सांगेल आपल्याला की कुंडी कुठे ठेवली ती, असं पण सारंग आता ऐश्वर्याला बोलतो. त्यानंतर पुन्हा दोघेजण आता कचरावाल्याचा शोध घेण्यासाठी पुढे रोडने चाललेले असतात. दुसरीकडे सचिन भाऊ हे आपल्या ह्या ऋषिकेशच्या घरी मुळशी गावातील जे काही पेस्ट कंट्रोलचं काम करणारे व्यक्ती असतात त्यांना घेऊन इकडे ऋषीच्या घरी येतात. तर ऋषी बोलतात की हे कोण? तर सचिन भाऊ बोलतात की हे सर्व मुळशी गावातील पेस्ट कंट्रोलचं काम करतात. त्यानंतर ऋषी बोलतो की अहो मला एक म्हणायचं, आमच्या घरी एका व्यक्तीने पेस्ट कंट्रोल केलं, तो व्यक्ती तुम्ही ओळखता का हो? तर आता इकडे हा व्यक्ती बोलतो की नाही हो, आमच्या गा कंपनीमधून कुणी पेस्ट कंट्रोल करायसाठी गेलेलं नाही आहे, असं पण इकडे हा व्यक्ती आपल्या ऋषीला सांगतो. ज्या दिवशी तुमच्या घरामध्ये चोरी झाली त्या दिवशी कुठलाच माणूस आमचा रणदिवेंच्या घरामध्ये पेस्ट कंट्रोल करायला गेला नव्हता, असं पण इकडे आता हा पेस्ट कंट्रोलवाला मेन जो व्यक्ती असतो तो ह्या आपल्या ऋषीला सांगतो. परंतु त्या दिवशी कुठलाही आशीर्वाद बंगल्यावरून आम्हाला कुठलाही फोन आलेला नाही आहे आणि तुम्ही म्हणता त्या दिवशी चोरी झाली. अहो त्या दिवशी कुठलाही पेस्ट कंट्रोलवाला आशीर्वाद बंगल्यावर गेलेला नाही आहे. त्यानंतर इकडे सचिन भाऊ लगेच बोलतात की मला तर वाटतं ती चोर दुसराच कुठला तरी आहे, फेक असणार आहे तो माणूस, असं पण सचिन भाऊ हे आता ऋषीला सांगतात. आणि हा पेस्ट कंट्रोलवाला सुद्धा व्यक्ती बोलतो की हो नक्कीच तो फेक आहे. तर ऋषी बोलतो की मग नेमकं आहे तरी कोण हा माणूस तुमच्या कंपनीच्या नावाखाली आला होता तो. दुसरीकडे आता बिचारी जानकी घरी चाललेली असते, जानकीच्या हातात पैसे असतात, जानकी इकडे मंदिरासमोर आलेली असते. त्यानंतर जानकी आपली फुलांची परडी घेते आणि इकडे आतमध्ये येते.
जानकीला आता छान अभिषेक करायचा असतो. जानकी नुसता प्रत्येक वेळेस तोंडामध्ये ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय असा जप करत असते आणि हात जोडून दर्शन घेते. त्यानंतर इकडे खूप काही भाविकसुद्धा तिथे आलेले असतात. आता फुलं आणून जानकी आपला छान एक फुलांचा हारसुद्धा बनत असते आणि ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय असा जप करत असते. तेवढ्यामध्ये जानकीच्या हाताला सुई पण टोचते. जानकी असं थोडंसं आ करते आणि पुन्हा ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय असा जप आता चालू ठेवते. तेवढ्यामध्ये आता एक बाई तिथे येते आणि ती या गुरुजींना बोलते की अहो ही जानकीच आहे ना? तर गुरुजी बोलतात की हो, शिवाय ती नर निर्जळी व्रत करत आहे आणि खरोखर ही जानकी खूप चांगली आहे असं पण गुरुजी आता ह्या आपल्या त्या बाईंना सांगत असतात. कारण तिची महादेवावर खूप श्रद्धा आहे. श्रद्धेच्या पाठीमागे नेहमी महादेव उभे असतात असं पण इकडे हे गुरुजी आता ह्या बाईला सांगत असतात. महादेवा तिच्या प्रार्थनेला फळ दे असं पण आता जेव्हा हे गुरुजी ह्या महादेवाला सांगतात, आता छान प्रकारे हार ह्या आपल्या जानकीने तयार केलेला असतो आणि तो हार डोक्याला लावत आता जानकी ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय म्हणत असते. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता इकडे सारंग आणि ऐश्वर्या त्या कचऱ्यावाल्याचा शोध घेत घेत कचऱ्यावाल्याजवळ आलेले असतात. आता सारंग बोलतो की अहो बरं झालं तुम्ही आम्हाला सापडले, आमची कुंडी हरवली आहे असं पण इकडे सारंग आता ह्या व्यक्तीला विचारत असतो. अहो तुम्ही ह्या माणसावर अजिबात भडकू नका असं पण सारंग या ऐश्वर्याला बोलतो, कारण ऐश्वर्या त्या माणसावर भडकलेली असते. आता सारंग लगेच या बाब्याला बोलतो की ए बाब्या आठव ना, नेमकं आमच्या कुंड्या ज्या आहेत त्या आमच्यासाठी खूप महत्त्वाच्या आहे, आठवून सांग ना मला त्या कुंड्या कुठे ठेवल्या आहेत. अरे किती दिवस लागतील तुला आठवायला असं पण सारंग या व्यक्तीला बोलतो. तर तो व्यक्ती आता सारंगकडेच बघत राहते. तर तो बाब्या बोलतो की प्लॅस्टिकच्या होत्या का त्या कुंड्या? तर इकडे सारंग खुश होतो. सारंग बोलतो की कुठे आठवलं? तर बाब्या बोलतो की मीच ठेवले आहेत त्या कुंड्या. आता इकडे हा जो काही बाब्या लगेच आहे तो हात जोडतो आणि लगेच ह्या सारंगला सांगतो की देवळामध्ये ठेवल्यात देवळात असं पण इकडे बाब्या आता ह्या सारंगला सांगतो. तेवढ्यामध्ये आता सारंग आणि ऐश्वर्या खूपच खुश होतात. कुठल्या देवळामध्ये ठेवल्या विचार ना तू सारंग असं पण ऐश्वर्या सारंगला विचारण्यासाठी सांगते. तो बाब्यासुद्धा खूप ड्रिंक केलेली असते, याला नीट बोलता पण येत नसतं. त्यानंतर आता बाब्या बोलतो की ठेवले आहेत देवळामध्ये जा आणि बघ, आणि तो तिथून निघून जातो. इथे सारंग लगेच बोलतो की मला वाटतं ज्या देवळामध्ये प्रसाद म्हणून शिरा देतात त्याच मंदिरामध्ये असेल बहुतेक. तर आता इकडे ऐश्वर्या बोलते की अहो कुठल्या कुठल्या देवळात आपण जाणार आहोत. तेवढ्यामध्ये सारंग बोलतो की चला आता आपण सर्व मंदिरामध्ये जायचं आणि जिथे कुंडी आहे तिथे पाहतच राहायचं असं पण इकडे आता हा सारंग ऐश्वर्याला बोलतो आणि दोघे इकडे देवळाच्या तिथे समोर आलेले असतात. सुमित्रासुद्धा आता देवळामध्ये दर्शन घेण्यासाठी आलेली असते.
त्यानंतर आता एक व्यक्ती या सुमित्राला बोलतो की बरं झालं सुमित्राताई तुम्ही इथे आल्या. अहो तुमची थोरली सून जी आहे ती सकाळपासून या महादेवाची पूजा करते. वहिनी साहेबांचा असा काही उपवास वगैरे आहे का? तर इकडे सुमित्रा बोलते की सकाळपासून पूजा करते का, बघते मी काय करते ती तिकडे, असं पण सुमित्रा आता ह्या व्यक्तीला बोलते आणि इकडे आतमध्ये येते. आता जानकीचा जो काही अभिषेक आहे महादेवाला घालत असते तो अभिषेक पूर्ण करत असते. तेवढ्यामध्ये सुमित्रा तिथे येते. जानकी ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय असं म्हणत आता आपला अभिषेक सुरूच ठेवते. तेवढ्या सुमित्रा तिथे येते. सुमित्रा बोलते की अगं जानकी तुझा उपवास आहे का आणि तू व्रत करते का? तर आता जानकी बोलते की आई तुम्ही कधी आल्या, तुम्ही तर कुलदेवतेच्या दर्शनाला गेल्या होत्या ना. तर सुमित्रा बोलते की आज सकाळीच आई आणि मी आलो. जानकी तुला काय सांगू, आपल्याकडे चोरी झाली आहे हे सत्य समजल्यापासून मला चैनच देत नाही, आपले सर्व काही दागिने चोरी गेले आहेत असे पण सुमित्रा रडतच या जानकीला बोलते. घरातील सर्व दागिने होते ग त्यामध्ये, असं पण इकडे आता ही सुमित्रा या जानकीला सांगत असते. नंतर इकडे आता जानकी बोलते की आई तुम्ही कसलीच काळजी करू नका, मी एकशे अकरा जे काही बेलपत्र आहे ते आपल्या पिंडीवर महादेवाचे वाहिलेले आहे, लवकरच आपले दागिने आपल्याला मिळणार आहे, आई प्लीज रडू नका तुम्ही, असं पण जानकी आपल्या ह्या आपल्या सुमित्राला बोलते आणि हात जोडून महादेवांचं दर्शन घेते. त्यानंतर आता जानकी बोलते की महादेवा आता तूच काय आहे तो साक्षात्कार दाखव, असं पण इकडे जानकी आता या महादेवाला हात जोडून दर्शन घेत असते. त्यामध्ये आता जानकी जेव्हा दर्शन घेत असते तेव्हा महादेवाच्या पिंडीवर नाग येऊन या आपल्या जानकीला दर्शन देत असतो. हा एक साक्षात्कार महादेवच असतो. तर इकडे सुमित्रा खूप घाबरते. सुमित्रा बोलते की अगं इथे नाग आहे, सर्पदंश होईल उगाच, मागे हो, असं पण सुमित्रा ही जानकीला बोलते. तर जानकी बोलते की नाही आई, मला नाही मागं व्हायचं, हा नाग आपल्याला काहीच करणार नाही आई, बघा तुम्ही, असं पण जानकी आपल्या आईला बोलते. त्यानंतर इकडे जानकी लगेच ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय असं म्हणते. तेवढ्यामध्ये हा नाग लगेच त्या पिंडीवरून इकडे खाली येतो आणि हळूहळू बाहेर निघून जातो. तर आता जानकी त्या नागाकडेच बघत राहते. गावातील सुद्धा सर्व जे काही भाविक असतात ते सुद्धा तिथे आलेले असतात, ते पण या नागाकडे बघतात. आता जानकी बोलते की बघा महादेवांनी मला नागाचं दर्शन दिलंय. त्यानंतर आता इकडे पटकन जानकी हळदी कुंकवाचं पंचपाळ आपल्या हातात घेते आणि महादेवाच्या पिंडीवर हळदी कुंकू वाहते आणि पुन्हा हात जोडून दर्शन घेते. तर आता इकडे हा जो काही नाग असतो तो बाहेर जाऊन बसलेला असतो. जानकी त्याच्याकडेच बघत राहते. अगदी फणावर करून हा नाग तिथे आलेला असतो. हा चक्क एक महादेवच असतो. तर जानकी बोलते की बघा मध्येच थांबलाय नाग, बघा कसा बसलाय तिथे मस्त, असं पण जानकी या आपल्या सुमित्राला बोलते. त्याला काहीतरी सांगायचंय आई वाटतं मला, तो तिथे थांबलाय. तर सुमित्रा बोलते की नको जाऊ, थांब इथेच. तर सु जानकी बोलते की आई मला काही होणार नाही. आणि असं म्हणत आता जानकी महादेवांचं दर्शन घेते आणि बोलते की विष पचवणाऱ्या निळकंठांच्या देवळात आहे आई आपण, काही होणार नाही, महादेव काहीच होऊन देणार नाही, असं म्हणत जानकी आता हळूहळू बाहेर जाते. नागाला नाही घाबरणार मी असं म्हणत जानकी आता बाहेर येते. तो नक्कीच काहीतरी दाखवण्याचा प्रयत्न करतोय, सांगण्याचा प्रयत्न करतोय असं पण इकडे जानकी आता या आपल्या आईला बोलते. नेमकं काहीतरी संकेत आहे, कुठला तरी संकेत आहे असं पण जानकी आता ह्या आपल्या मनाशी बोलते आणि ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय म्हणत त्या नागाच्याच पाठीमागे जाते. सुमित्रा तिला जानकी जानकी असं म्हणत असते. सुमित्रा सुद्धा तिच्या पाठीमागे असते. गावकरी जे असतात ते सुद्धा मंदिराच्या बाहेर आलेले असतात. त्यानंतर सर्व गावकरी आता ह्या नागाचं दर्शन घेतात आणि हा नाग आता समोरच्या कुंडीवर जाऊन बसतो. त्या कुंडीवर त्या कुंडीमध्ये सर्व काही दागिने असतात आणि हा नाग तिथे कुंडीवर जाऊन बसतो आणि ह्या कुंडीमध्ये आता या ऋषिकेशने आपल्या जानकीला ज्या काही पायातले पैंजण करून आणलेले असतात त्यातील एक पैंजण आता जानकीला दिसतं. तर जानकी लगेच बोलते की इथे तर माझं पैंजण, आणि जानकी त्या पैंजणाकडेच बघत राहते. आता इकडे सुमित्रा सुद्धा तिथेच असते. तेवढ्यामध्ये आता सारंग आणि ऐश्वर्या हे सुद्धा तिथे आलेले असतात आणि सारंग व ऐश्वर्या तिथे येतात आणि हे सर्व बघून तर आपल्या डोक्यालाच हात लावतात. तेवढ्यामध्ये आता इकडे जानकी बोलते की आई ते बघा माझं पैंजण आहे ते बघा तुम्ही, त्या पैंजण कसं त्या कुंडीमध्ये आहे. तर सुमित्रा बोलते की हो खरोखर ऋषिकेशने तुला हे पैंजण दिलं होतं तेच पैंजण आहे हे, असं पण इकडे आता ही सुमित्रा बोलते. आता इकडे सारंग व ऐश्वर्याला हे सर्व बघून खूप मोठा धक्का बसतो. आता इकडे जानकी लगेच बोलते की त्या कुंडीत तर सर्व दागिने नसतील ना. तेवढ्यामध्ये आता इकडे ऐश्वर्या नाही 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 असं हळूहळू बोलत असते. जानकी बोलते की बहुतेक मला तर वाटतं की तो नाग आपल्याला इथे हेच दाखवायला घेऊन आलेला आहे, बघा तिथे बसलाय तो कुंडीवर जाऊन, असं पण इकडे जानकी बोलत असते. आणि त्याच वेळेस आता ही जानकी आणि सुमित्रा दोघी हात जोडून त्या नागाचे पुन्हा दर्शन घेतात. तर जानकी बोलते की हा साक्षात एक महादेवाचा आशीर्वाद आहे आई, आपल्याला बघा कुंडीमध्ये सर्व काही सत्य दाखवतोय नाग, त्यांनी माझ्या श्रद्धेला फळ दिलं आई, असंच समजेल मी, असं जानकी हात जोडून बोलत असते. त्यानंतर इकडे ऐश्वर्या बोलते की बघा आता जानकी जेव्हा तो त्या नागाजवळ जाईल ना आणि दागिने घ्यायला जाईल ना, तो नाग तिला चावणार आहे, तुम्ही बघा मजा. आता इकडे ही आपली जानकी या नागाला बोलते की नागदेवता जर ह्या कुंडीत जर आमचे दागिने सापडले तर खरोखर खूप उपकार होतील, असं पण इकडे ही आपली जानकी नागदेवतेला बोलत असते. आमचे वडिलोपार्जित दागिने आहे हे सर्व, असं पण जानकी आता ह्या नागाकडे बघत बोलत असते. आमचं श्रीधन आहे, आम्हाला मार्ग दाखवा, असं पण जानकी हात जोडून बोलत असते. म्हणजे नाग आता त्या कुंडीवरून खाली उतरतो. आता इकडे ऐश्वर्या बोलते की बघा सारंग कसा नाग खाली उतरतोय तो, जा जा साप जा पटकन, चाव तिला चाव तिला, असं ही ऐश्वर्या त्या नागाला सांगत असते. तेवढ्यामध्ये सारंग सर्व काही बघत असतो. तेवढ्यामध्ये आता साप तिथून निघून गेलेला असतो. आता सर्वजण सापाकडे बघत राहतात. इकडे जानकी आणि सुमित्रा सुद्धा वळून बघते. तर ऐश्वर्या बोलते की चक्क तो साप तर निघून गेलाय तिकडे, नाही चावला तो जानकीला, असं पण ही ऐश्वर्या आता सारंगला सांगते. ते जानकी बोलते की आई आपण बघूयात त्या कुंडीत नेमकं काय आहे ते. तेवढ्यामध्ये आता ती जी काही पायातलं पैंजण असतं ती आता जानकी तेथे जाते आणि हातात घेते. आता तर सारंग व ऐश्वर्याला धक्का बसतो. आता ही जानकी बोलते की आई हेच पैंजण आहे, ऋषिकेशनीच घेतले होते मला हे पैंजण. तर आता सुमित्रा बोलते की यामध्येच आता सर्व काही दागिने आई मला माहीत आहे, शोधूच आपण, असं म्हणत आता इकडे जानकी ती कुंडी जी आहे ती पूर्णपणे आता हात घालून चेक करत असते. गुलाबाचं एक छोटंसं रोपटं असतं त्या कुंडीमध्ये आणि माती पण खूप असते. आता जानकी त्यामध्ये खूप काही ते दागिन्यांचा शोध घेत असते आणि इकडे सारंग व ऐश्वर्या दूरवरून बघत असतात. आणि त्याच वेळेस मित्रांनो एक खूप मोठी पिशवी ह्या आपल्या जानकीच्या हाताला लागते आणि त्यामध्ये खूप दागिने आता ह्या आपल्या जानकीच्या हाताला लागतात. बघा मित्रांनो, महादेवाने किती मोठा चमत्कार इथे दाखवून दिलेला आहे. सर्व दागिने जानकीच्या हातात दिलेले आहेत आणि हे सर्व बघून ऐश्वर्याने तर आता तिथे तोंडच जोडून घेतलेलं आहे आणि सारंगसुद्धा. आता ऐश्वर्या रडकुंडीला आलेली आहे आणि सर्व काही त्या पिशवीमध्ये गाठोड्यामध्ये ते दागिने जेव्हा ऐश्वर्याला दिसतात की जानकीच्या हाताला ते लागले आहेत. आता इकडे सर्व दागिने बघताच इकडे जानकी बोलते की आई बघा बघा किती दागिने मिळालेत, हा बघा तुमचा हार, हे बघा तुमच्या आजी सासूने दिलेला तुम्हाला राणी हार, असे एक एक करून दागिने जानकी सर्व आपल्या सुमित्राच्या हातात देते आणि गावकरी इतके काही खुश होतात, इतके काही खुश होतात. सर्वजण आता महादेवाचं हात जोडून दर्शन घेत असतात. जानकी बोलते की बघा वडिलोपार्जित दागिने मिळाले आपल्याला सर्व, आपलं जे काही श्रीधन आहे ते आपल्याला सापडलं. आई बघा जे आपलं असतं ते आपल्याकडे परत येतं, असं पण इकडे जानकी या सुमित्राला सांगते. तर सुमित्रा बोलते की अगं एवढा मोठा ठेवा आपल्या घराचा तुझ्यामुळे आपल्याला परत मिळाला, असं पण सुमित्रा ही या जानकीला बोलते. तर गुरुजी बोलतात की खरोखर जानकी मानलं तुला, रणदिव्यांच्या घरातील खरा दागिना तूच आहेस, असे गुरुजी जेव्हा बोलतात तर गावकरीसुद्धा खरोखर जानकीचं खूप कौतुक करत असतात. आज तुझ्या श्रद्धेमुळे आणि निर्जळी व्रतामुळे तुला हे यश मिळालेलं आहे, असं पण गुरुजी आता ह्या आपल्या जानकीला सांगतात. खरोखर मार्ग दाखवणारे सुद्धा तेच आणि आपल्या श्रद्धेला सुद्धा त्यांनीच फळ दिलेलं आहे, असं पण इकडे जानकी आता ह्या आपल्या गुरुजींना बोलते. तर इकडे ही सुमित्रा असते ती बोलते की खरोखर महादेवांनी आज आपल्याला खूप मोठ्या संकटातून वाचवलेलं आहे. तर जानकी आता सर्वांसमोर हर हर महादेव हर हर महादेव असं म्हणत असते. इकडे सारंग खूप रडत असतो. सारंग बोलतो की गेले गेल्या हातातून दागिने गेले, घरं गेलं, आता काही नाही, आता फक्त हातामध्ये भीक मागायची वेळ राहिली आहे, बाकी काही नाही, असं पण इकडे सारंग या ऐश्वर्याला बोलतो. त्यानंतर जानकी पुन्हा हर हर महादेव असं म्हणते. इकडे सर्वजण खूपच खुश होतात. नंतर सुमित्रा बोलते की आज खऱ्या अर्थाने महाशिवरात्री साजरी झाली. तर जानकी बोलते की हो ना, आपलं श्रीधन आपल्याला पुन्हा मिळालं, असं पण इकडे जानकी बोलते. ज्या हातांनी हे दागिने चोरले होते त्या हातांवर लवकरात लवकर बेड्या मला बघायच्या आहेत आई, असं पण इकडे जानकी आता या सुमित्राला सांगते.
त्यानंतर उद्याच्या भागामध्ये आता ह्या सारंगने ज्यांच्याकडून पैसे घेतलेले असतात तो व्यक्ती आता ह्या सारंगला खूप काही धमकावत असतो. तो बोलतो की उद्या जर तुम्ही माझे पैसे नाही दिले तर उद्या चार वाजता मी तुमच्या घराचा निलाव करणार आहे, असं पण हा व्यक्ती बोलत असतो. दुसरीकडे गुलाब रडत जानकीकडे येतो. गुलाब जानकीला बोलतो की आज चार वाजता आपल्या घराचा निलाव होणार आहे. तर मित्रांनो बघा आता नेमकं काय होणार ते पुढे नेमकं काय होणार हे सर्व बघणं सुद्धा खूप इंटरेस्टिंग ठरणार आहे. तर घरोघरी मातीच्या चुली ह्या मालिकेचे डेली अपडेट मिळवण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.